नमस्कार,
नमस्कार.
मी प्रमोद पाटील, सरदार ॲग्रिकेम अमरावती. आज आपण आलो आहे दसनूर गावामध्ये. दादा, आपला परिचय?
अं, मी रितेश चौधरी भाऊ,
रितेश चौधरी, अं, गाव
गाव दसनूर, तालुका रावेर, जिल्हा जळगाव.
जिल्हा जळगाव. दादा, मोबाईल नंबर?
ब- हे घेऊ ब्याऐंशी झिरो आठ
ब्याऐंशी झिरो आठ
ब्याऐंशी झिरो आठ अं, त्र्याण्णव अठ्ठावीस एकवीस एकवीस.
हां त्र्याण्णव अठ्ठावीस एकवीस. हां दादा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. आपण अं, आपल्या इथं सरदार ॲग्रिकेमचं कार्बन चार्जर वापरलं होतं दादा, हजारी एक किलो.
हजारी एक किलो प्रमाणे वापरलं.
तर दादा, काय रिझल्ट वाटले आपल्याला?
अं, त्याच्या बुंद्यामध्ये पण चांगला फरक वाटला आणि त्याच्यानंतर अं, इथे शेणखत वगैरे हम्म.
हा, हे जे हे जे बुंदा आहे, समजा या बुंद्यामध्ये काय काय वाटलं तुम्हाला?
बुंद्यामध्ये पण वाढ झालेली आहे. आणि त्याच्यानंतर अं, एक त्याचा आर्गो कार्बनचा असा फायदा झाला का की सीवीड दिल्यामुळे पानाची जे साईज आहे ते
वाढ झालेली आहे. हा, साईज आहे म्हणजे दोन पानातला अंतर का पानाची कॅनोपी?
अंतर पण वाढलं, अं, पाण्याची कॅनोपी पण वाढली आणि दोघांची साईज पण वाढली.
हा
आणि हा जो ॲमिनो ॲसिड असतो ना, हा सर्वात जास्त वाढलेला आहे, व्हाईटनेस.
हा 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 हे जे व्हाईटनेस जे म्हणतो आपण त्याला, ते आपण अमिनो ऍसिड म्हणजे ते.
बरोबर. आणि सर्वात आधी एक आहे की बा तुमचा हा जर का ॲक्टिव्ह असला तर खालचं तुमचं पिल जे असते ते ॲक्टिव्ह असते आणि त्याच्यानंतर हे ॲक्टिव्ह असल्यानंतर
हा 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 बरोबर. म्हणजे हे कधी ऍक्टिव्ह असलं समजा इथं पाण्याचं अं, आपण जे अमिनो सफेद पावडर जे म्हणतो अमिनो ऍसिड, हा त्या तर त्याच्यामुळे काय होतं दादा की हे पिला
सफेद पावडर, ॲमिनो ॲसिड, खालचं पिल तुमचं चालूवरती असतं आणि चालूवरती असल्यानंतर तुमच्या मुळांनी म्हणजे तुमच्या मुळा ॲक्टिव्ह आहे, मुळा ॲक्टिव्ह असल्यानंतर इमॅटो फिमॅटो तुम्हाला तो प्रॉब्लेम नाही आहे.
चालवरती असतं. बरोबर बरोबर. म्हणजे न्यूमॅटोज, फायटोपथेरा, हुमणी हे काही जेस नाही.
काय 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 काहीच नाही, काहीच काहीच येत नाही सर. आणि त्याच्यानंतर तुमची ही जे क्वालिटी असते याला जो हा जो चॉकलेटी कलर असतो ना, हा हा वेगळा भेटतो.
बरोबर बरोबर. हा बरोबर. हा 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 चॉकलेटी कलर असल्यामुळे काय फरक येतो दादा बरं?
हा चॉकलेटी कलर म्हणजे याची मानपाट सर्व एकत्र होईल आणि तो अंतरी एकसारखी असते.
बरोबर बरोबर. आणि मग हे काही काही ठिकाणी जे असतं समजा आता कुठं कुठं हे जे चॉकलेटी नसतं समजा इथं काळ काळपट भाग असतो, तर त्याच्याने काय फरक पडतो मग?
हम्म. तो अनमॅच्युअर असतो सर, म्हणजे ते त्याच्यामध्ये
अनमॅच्युअर्ड असतो म्हणजे ते जे झाडाचे जे प्लांट आहे हे अनमॅच्युअर्ड असतं.
हा अनमॅच्युअर असते. त्या
अनमॅच्युअर्ड असल्यामुळे मग काय काय रिझन येतं बा त्याच्यामध्ये?
त्याच्यामुळे तुम्ही त्याला फुलविक जर का दिलं तर तुम्हाला अजून रिझल्ट चांगले भेटतील सर.
बरोबर बरोबर. आणि आमचं हे जे तुम्ही ऑर्गॅनिक कार्बन वापरलं समजा कार्बन चार्जर, तर याच्याने तुमची जमिनीची पोत वगैरे सुधारली का?
बरोबर, एक नंबर सर.
आणि बा जमिनीचा कर्ब?
आणि म्हणजे म्हणजे एखाद वेळेस जर का तुम्ही शेणखत वगैरे जर का टाकलेलं नसलं तर तुम्ही दर महिन्याला तुम्ही जर का एक किलो कार्बन चार्जर जर का सोडलं गेलं एका महिन्याला एक किलो, तर त्याचे रिझल्ट तुम्हाला फाईन भेटतील सर.
बरोबर. चार्जर. हो हो बरोबर. तर दादा, हे जे तुम्ही आम्हाला सांगितलं, समजा आम्ही व्हिडिओ बनवतोय, तर तुम्ही सर्व शेतकऱ्यांना सांगा की आमचं जे अं, सरदार ॲग्रिकेमचं जे कार्बन चार्जर आहे ते सर्वांनी हजारी एक किलो वापरा.
हा जरी एका महिन्याला सोडलंच गेलं पाहिजे सर, म्हणजे सोडलं गेलं तर फायदाच आहे.
सोडलंच गेलं पाहिजे असं तुम्ही सर्वांना सांगा.
तुम्ही शेणखत टाकलंही असलं तर सोडा, नाही टाकलं असलं तरी पण सोडा, कारण तुमचे पानाची जे हे पाहून घ्या, ही जी ग्रॅव्हिटी असते ना कॅनोपी, हे यायला नको आहे.
तरी सोडा. बरोबर. हा हा कॅनोपी. हो हो बरोबर सही. बरोबर. चालेल.
म्हणजे मला तेवढा अभ्यास नाही आहे पण मी तुम्हाला सांगतोय सर.
हा चालेल. धन्यवाद दादा, एवढं बोलल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर. Okay okay.